भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील गजानन चव्हाणजी. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातील चळवळीतील श्रीकांत ठाकरे यांच्या प्रतिमेस विजय झांजूर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण होत आहे. त्याचप्रमाणे गौरी चौधरी यांच्या हस्ते आपल्या मासाहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण होत आहे. आजच्या या विजय मेळाव्यास शिवडी विधानसभा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विजय झांजुरे यांना मी सर्व शिवसैनिकांना संबोधन करण्यासाठी विनंती करत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आघाडीच्या वतीने आज या दोनशे तीन प्रभागामध्ये उमेदवार असलेले आमचे किरणजी तावडे यांच्या यांच्या विजय दोनशे चार विजयी विजय निर्धार मेळाव्यास उपस्थित या विभागाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय अजय चौधरी साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना सचिव सुधीर भाऊ साळवी, त्याचप्रमाणे गजानन चव्हाण साहेब, संतोष नलावडे, मनसेचे विलास सावंत आणि शिवसेना उपविभाग संघटिका गौरी चौधरी आणि सर्व मान्यवर आणि आपले लोकप्रिय उमेदवार किरणजी तावडे आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगेन की आपल्या किरणनी आज शिवसैनिकापासून उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख आणि आज आज ते आपल्या प्रभाग क्रमांक दोनशे चारचे मुंबई महानगरपालिका हे उमेदवार आहेत. एवढी मोठी संख्या बघून त्यांचा विजय हा निश्चित मी मानला जातो, कारण त्यांनी आजपर्यंत जी कामं केली आहेत, आजपर्यंत त्यांनी जी कामं केली आहेत त्याचं फळ त्यांना नक्की मिळेल एवढं मी सांगतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या प्रभाग प्रभाग क्रमांक दोनशे चार मधील सर्व आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्या पाठी ताकदीने उभे राहू एवढं सांगतो. आणि आपण गाफील राहू नका. प्रत्येक कार्यकर्त्याने आपण किरण तावडे समोर आपण लोकांसमोर जायला पाहिजे, जेणेकरून आपल्या किरण तावडे आज कुठे पोहोचले नसतील त्या ठिकाणी आपण स्वतः पोहोचायला पाहिजे.
हॅलो हॅलो
आज या ठिकाणी बहुसंख्य महिला आहेत. आपल्याला माहिती आहे आज पन्नास टक्के आरक्षण आपल्या महिलांना कोणी दिलं? आमचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्या सर्व महिलांना आरक्षण दिलं. आज गेली पस्तीस वर्ष मी पण राजकारणात आहे साहेब, पण मी कोणती इलेक्शन लढलो नाही. दोन हजार सात साली भुजबळ साहेबांनी मला सांगितलं होतं लढ कॉर्पोरेशन, पण अडचण माझी अशी होती, साहेबांना सांगितली मी हिंदुस्थान पेट्रोलियममध्ये कामाला होतो आणि आम्हाला कंपल्सरी रिझाईन होतं. <laughs> साहेब मला बोलले, विजय तू थांब, तू अजिबात लढू नकोस, रिस्क घेऊ नकोस. पण परंतु मी ॲक्च्युली पक्ष सोडला नाही आणि मी आत्तापर्यंत काम करतो प्रामाणिकपणे. त्यावेळेला मी मी सांगितलं उमेदवार साहेबांनी तिकीट दिली भुजबळ त्यावेळेला, परंतु आम्ही प्रामाणिक काम करतो. आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ता आहोत. आपणाला या ठिकाणी महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे प्रमुख मुद्दे घेऊन लोकांसमोर जायचं आहे. आपण गेल्या चार वर्षात बघतोय, आज राज्य सरकार त्यांचं आहे, आज दिल्लीमध्ये सरकार त्यांचं आहे. आज या चार वर्षामध्ये महापालिकेमध्ये किती भ्रष्टाचार चाललाय आपण बघतो. रस्तोरस्ती रस्तोरस्ती खड्डे खणतायत आणि सर्व भ्रष्टाचार बोकाळला आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही परिस्थितीत या बीजेपी सरकारला गाडायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊन आपल्या किरण तावडे यांना विजयी करायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विजयजी झांजुरेजी. आता सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आपण विजय निर्धार मेळाव्यात एक किरण तावडे यांच्यावरती विजयी गीत या ठिकाणी बनवलेलं आहे, त्याचं या ठिकाणी अनावरण होत आहे.
लालबाग परळचा आवाज घुमतो रे आज, किरण तावडे नावातच आहे विश्वास, हातात मशाल मनात विकास, जनतेचा नेता. लालबाग परळचा आवाज घुमतो रे आज, किरण तावडे नावात.
यांच्या निवासस्थानावर अज्ञाताने हल्ला केलाय. त्यांच्या ईस्ट वॉलनट हिल्स इथल्या घराच्या खिडक्या फोडण्यात आल्यात. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आता तत्काळ कारवाई करत एका संशयिताला ताब्यात घेतलेला आहे.
एकीकडे अमेरिकेनं व्हेनेझुएलावर हल्ला केला, त्यांच्या राष्ट्राध्यक्षांना अटक केली, दुसरीकडे अमेरिकेचे उपराष्ट्रपती वेन्स यांच्या घरावर हल्ला झाला. अमेरिकेनं व्हेनेझुएलावर हल्ला केल्यानंतर त्याचे जगभरात तीव्र पडसाद उमटलेत. निर्वासितांचे लोंढे आणि ड्रग्ज तस्करीमुळे ही कारवाई केल्याचा अमेरिकेनं दावा केला असला तरी यामागे दुसरंच कारण असल्याची चर्चा आहे. ते नेमकं काय आणि अमेरिकेचा नेमका कशावर डोळा आहे त्यावरचा हा खास वृत्तांत.
व्हेनेझुएलावरील हल्ल्यामागे तेलाचं राजकारण, ड्रग्सच्या नावाखाली अमेरिकेचा तेलावर डोळा, तेलावरून दक्षिण अमेरिकेत युद्ध भडकणार. Russia Ukraine, Bharat Pakistan, Israel Iran या देशांमधलं युद्ध थांबवण्यासाठी मध्यस्थाच्या भूमिकेत असणाऱ्या अमेरिकेनंच आपल्या शेजारील राष्ट्रावर मोठा हल्ला केलाय. दक्षिण अमेरिकेतील व्हेनेझुएलावर हल्ला करून राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस यांना अटक करण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या या कारवाईनं जगभरात खळबळ उडाली आहे. रशिया, चीन, उत्तर कोरिया या देशांनी यावर तिखट प्रतिक्रिया देऊन अमेरिकेवर टीका केली आहे. पण खरंच हल्ला करण्याइतका
माझं थोडंसं एक मनोगत आहे, कारण असा मेळावा आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या प्रभाग क्रमांक दोनशे चारचा झाला नाही, पण मी दोन मिनिटच घेईन. माझं सर्व जे मी आता बोलतोय माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी आहे, कारण.
कोणीही सभागृहाच्या बाहेर जाऊ नये.
आजचा हा मेळावा संपला असं आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत. राष्ट्रगीताला सुरुवात होत आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गा.
मुंबई महापालिका पुन्हा एकदा ठाकरे आणि शिंदे सेनेत तिथं थेट लढत होणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या आखाड्यात कोण बाजी मारणार, किती जागांवर ठाकरे आणि शिंदे सेनेचे उमेदवार आमने सामने उभे ठाकलेत, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मुंबई नेमकी कुणाची? महापालिकेचा आखाडा कोण गाजवणार? सत्याऐंशी जागांवर ठाकरे शिंदे सेनेत थेट लढत. महापालिका निवडणुकीच्या मैदानात पुन्हा एकदा ठाकरे आणि शिंदेमध्ये थेट लढत होणार आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदे सेनेनं बाजी मारल्यानंतर महापालिकेत ठाकरे की शिंदे नेमकं कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशातच ठाकरे सेना मनसेसोबत तर शिंदे सेना भाजपसोबत मैदानात उतरल्यामुळे ठाकरे ब्रँडचं अस्तित्व पणाला लागलंय. मुंबईत नेमकी कशी लढत होणार आहे पाहूया. मुंबईत एकोणसत्तर वॉर्डांमध्ये शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना अशी लढत पाहायला मिळते, तर सत्त्याण्णव वॉर्डांमध्ये ठाकरे सेना विरुद्ध भाजप अशी लढत आहे. सोळा वॉर्डांमध्ये शिंदे सेना विरुद्ध मनसे अशी लढत आहे, तर मुंबईतल्या तेहतीस वॉर्डांमध्ये भाजप विरुद्ध मनसे अशी लढत पाहायला मिळेल. विधानसभा निवडणुकीत मुंबईत ठाकरे सेना आणि शिंदे सेनेत तब्बल दहा जागांवर लढत झाली. त्यापैकी सात जागांवर ठाकरे सेनेनं विजय मिळवला, तर मुंबईतल्या तब्बल दहा जागांवर ठाकरे सेनेचे आमदार निवडून आले. त्यामुळे मुंबईत विधानसभेला ठाकरे सेनेचा चांगलाच करिश्मा पाहायला मिळाला. अशातच मुंबई महापालिकेत मतदार ठाकरे सेना आणि शिंदे सेनेपैकी कुणाला कौल देतात यावरूनच शिवसेनेचा वारसा ठरणार आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे ब्रँडची लोकप्रियता तशीच टिकवून ठेवणं ठाकरे बंधूंपुढचं मोठं आव्हान असणार हे निश्चित. Bureau report, Saam T V news.
मुंबईत ठाकरे विरुद्ध शिंदे असा थेट सामना असताना तिकडे परभणीतल्या सभेतून मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. आई प्रभादेवीच्या आशीर्वादानं विरोधकांना नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा फडणवीस यांनी दिला.
या परभणीच्या विकासाच्या आड जो येईल त्याला आई प्रभादेवीच्या आशीर्वादाने त्याच ठिकाणी नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगण्याकरता मी आलो आहे. या परभणीमध्ये भाजपचा झेंडा तुम्ही लावा, पंधरा तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल.
आता भाजपच्या रणनीतीकडे. मुंबई महानगर क्षेत्रातील नऊ महापालिकांसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली, मात्र एम एम आर रिजनमध्ये सत्तेच्या चाव्या नेमक्या कुणाकडे जाणार, भाजपनं नेमकी काय तिथे रणनीती आखलेली आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
एम एम आर मध्ये सत्तेच्या चाव्या कुणाकडे? शिंदेंची नाकेबंदी, भाजप एम एम आर मध्ये सक्रिय. एम एम आर साठी भाजपची रणनीती काय? राज्यातील एकोणतीस महापालिकांपैकी नऊ महापालिका मुंबई महानगर क्षेत्रात येतात. अशातच गेल्या काही वर्षांमध्ये या महापालिका क्षेत्रात बदललेल्या राजकीय गणितांमुळे सर्वच पक्षांनी एम एम आर कडे लक्ष वेधलंय. ठाण्यात युतीच्या जागा वाटपात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा शब्द प्रमाण मानणाऱ्या भाजपनं एम एम आर मध्ये मात्र एक हाती सत्ता मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. एम एम आर मध्ये कोणत्या पक्षाचे किती आमदार आहेत पाहूयात. वसई विरार महापालिका क्षेत्रातील वसई विधानसभा आणि नालासोपारा विधानसभेवर भाजपचं तर बोईसर विधानसभेवर शिंदे सेनेचं वर्चस्व आहे. नवी मुंबई महापालिकेतील ऐरोली आणि बेलापूर विधानसभेत भाजपचे आमदार सत्तेत आहेत. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात डोंबिवली कल्याण पूर्व विधानसभेवर भाजपचं वर्चस्व आहे, तर कल्याण पश्चिम आणि कल्याण ग्रामीणमध्ये शिंदे सेनेचं वर्चस्व आहे. मीरा भाईंदर महापालिकेत भाईंदरमध्ये भाजपचं तर ओवळा माजिवडा मतदारसंघात शिंदे सेनेची सत्ता आहे. उल्हासनगर महापालिकेतील उल्हासनगर विधानसभेत भाजपची तर अंबरनाथ विधानसभेत शिंदे सेनेची सत्ता आहे. भिवंडी निजामपूर महापालिकेतील भिवंडी पश्चिम विधानसभेत भाजपची तर भिवंडी पूर्वेला समाजवादी पक्षाचा आमदार आहे. पनवेल महापालिकेत भाजपचं वर्चस्व आहे. एक लाख कोटींचं वार्षिक बजेट असलेल्या या नऊ महापालिकांच्या आर्थिक नाड्या आपल्या हाती ठेवण्यासाठी महायुतीसह ठाकरे बंधू आणि काँग्रेसनंही जोर लावलाय. कोणत्या महापालिकांचं किती बजेट आहे पाहूयात. मुंबई महापालिकेचं चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींचं बजेट आहे, तर एक्क्याऐंशी हजार कोटींच्या ठेवी आहेत. नवी मुंबई महापालिकेचं पाच हजार सातशे नऊ कोटींचं बजेट आहे, तर पाच हजार पाचशे कोटींचं फिक्स डिपॉझिट आहे. ठाणे महापालिकेत सहा हजार पाचशे पन्नास कोटींचं बजेट आहे, तर कल्याण डोंबिवलीचा तीन हजार तीनशे एकसष्ट कोटींचा अर्थसंकल्प आहे.
तर मीरा भाईंदर महापालिकेचं दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव कोटींचं बजेट आहे. वसई विरार महापालिकेत तीन हजार नऊशे सव्वीस कोटींचा अर्थसंकल्प आहे. तर उल्हासनगर महापालिकेचं एक हजार एकशे अकरा कोटींचं बजेट आहे. दुसरीकडे भिवंडी निजामपूर महापालिकेचं एक हजार सत्त्याण्णव कोटींचं बजेट आहे. तर पनवेल महापालिकेचं दोन हजार पाचशे कोटींचं बजेट आणि सहाशे कोटींच्या ठेवी आहेत. दरम्यान याआधी झालेल्या महापालिका निवडणुकीत एम एम आर क्षेत्रातील नऊ पैकी तीन महापालिकांवर शिवसेना, चार महापालिकांवर भाजप, तर राष्ट्रवादी आणि हितेंद्र ठाकूरांची बविया यांची प्रत्येकी एका महापालिकेवर सत्ता होती. त्यामुळे ठाण्यातील जागा वाटपात तडजोड स्वीकारताना भाजपनं शिंदे सेनेची कोंडी करत एम एम आर मधील आठ महापालिकांवर लक्ष केंद्रित केलंय. आता या महापालिकांवर कुणाचा महापौर बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.
M M R रिजनमधील भाजपच्या रणनीतीकडनं आता वळूया अजित पवारांच्या वक्तव्याकडे. पुण्यामध्ये महापालिका निवडणुकीवरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाजपवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. पुणे तुमचं आमचं आहे, बाहेरच्यांचं नाही, त्यामुळे तुम्ही आपली माणसं ओळखा असं म्हणत अजित पवारांनी भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटलांना अप्रत्यक्ष टोला लगावलाय.
बाहेरचे लोक येतील, भाषण करून जातील. अरे जे बरं वाईट व्हायचंय ते तुमचं माझं पुण्यामध्ये होणार आहे, बाहेरचे लोक येणार नाही. आपली माणसं ओळखा, आपली माणसं पहा.
तर दुसरीकडे अजित पवारांनी केलेल्या आरोपानंतर रवींद्र चव्हाणांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा चव्हाणांनी अजितदादांवर पलटवार केलाय. मी त्यांच्या उत्तराला प्रत्युत्तर दिलं, त्यामुळे फक्त महायुतीचा धर्म भाजपनंच पाळायला हवा का असं नाही, तो सर्वांनीच पाळायला हवा असं चव्हाण म्हणाले.
उत्तराला प्रत्युत्तर होतं. तुम्ही कधी थोडंसं तपासून घ्या. आदल्या दिवशी ते काय म्हणाले, ते म्हणाले म्हणून मी ते म्हणालो. महायुतीचा धर्म भारतीय जनता पार्टीनेच पाळावा असं नाहीये. त्यांनी तसं म्हटलं म्हणून त्याला तसं उत्तर दिलं. त्यांनी तसं म्हणू नये, आम्ही बोलणार नाही.
त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे, सगळ्यांनीच युती धर्म पाळला पाहिजे, आम्ही पण त्या ठिकाणी पाळतोय.
तर पुढच्या राजकीय रिपोर्टकडे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपच्या हिंदुत्ववादी अजेंड्याला मात देण्यासाठी ठाकरेंनी लाडकीचं कार्ड खेळलंय. ते नेमकं कसं? ठाकरेंच्या वचननाम्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेचं कसं टेन्शन वाढलंय, पाहूयात एक खास रिपोर्ट.
मुंबईतल्या मोलकरणी लाडक्या होणार, ठाकरेंच्या घोषणेनं महायुतीला टेन्शन.
मुंबईतल्या लाडकींसाठी ठाकरेंची नवी रणनीती. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. मात्र आता ठाकरेंनीही महायुतीचं आव्हान मोडून काढण्यासाठी तोच फंडा वापरण्याची रणनीती आखली आहे. मुंबईत घरकाम करणाऱ्या महिलांना दीड हजार रुपये स्वाभिमान निधी म्हणून देण्याची घोषणाच ठाकरेंनी वचननाम्यात केली आहे. त्यामुळे महायुतीचं टेन्शन वाढलंय.
ज्या ज्या महिला घरकाम करतात त्यांना आपण नोंदणीकृत करून त्यांना आपण महिन्याला दीड हजार रुपये स्वाभिमान निधी म्हणून आपण देणार आहोत.
एवढंच नाही तर ठाकरेंच्या वचननाम्यात मच्छीमार महिलांसह नोकरदार महिलांनाही साथ घालण्यात आली आहे. नेमकं काय आहे वचननाम्यात पाहूयात. घरकाम करणाऱ्या महिलांना पंधराशे रुपयांचा स्वाभिमान निधी देण्यात येईल. तसंच मच्छीमार महिलांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याबरोबरच मुंबईत अत्याधुनिक स्वच्छतागृहांचं मोठं जाळं तयार करण्यात येईल. यात प्रत्येक दोन किलोमीटरवर महिलांसाठी शौचालयांची व्यवस्था करण्यात येईल. इतकंच नाही तर नॅपकिन वेंडिंग मशीनची सुविधाही देण्याचं वचन ठाकरेंनी दिलंय. दुसरीकडे ठाकरेंचा वचननामा नसून वाचननामा होता असा खोचक टोला मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावलाय.
एक वचननामा या ठिकाणी जाहीर केला. पहिल्यांदा तर मी एकच सांगू इच्छितो, वचननामा देण्याचा अधिकार हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना होता. आज जाहीर झालेला वचननामा नाही, तो वाचून नामा आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला. त्यानंतर महायुतीनं लाडकी बहीण योजना सुरू करत महिलांना दीड हजार रुपये देण्यास सुरुवात केली आणि हीच योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. या योजनेमुळे भाजपला एकशे बत्तीस, शिंदे सेनेला छप्पन्न तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बेचाळीस जागांवर विजय मिळाला. आता हाच फंडा ठाकरेंनी वापरलाय. त्यातच मराठी मच्छीमार आणि कोळी समाज हा पारंपरिकरित्या ठाकरेंच्या पाठीशी आहे. त्यामुळे आता विधानसभेला जसा लाडकीनं महायुतीला कौल दिला तसाच कौल मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरेंना मिळणार का याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे बंधूंच्या वचननाम्यावर जोरदार टीका केली. ठाकरेंनी मुंबईतील लाडकींना पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन दिले, मात्र शिंदेंचं म्हणणं आहे की ठाकरे हे पैसे देणार नाहीत, पैसे देण्याची त्यांच्या दानत नाही असा टोला शिंदेंनी लगावलाय. ते देणारे नाही, ते घेणार आहेत अशी टीका शिंदेंनी केली.
आता वचननामा मध्ये काहीतरी नवीन योजना काय पंधराशे रुपये द्यायची. अरे ज्यांनी पंधराशे रुपये द्यायला विरोध केला, योजनेला आमच्या विरोध केला, त्या योजनेत खोडा घातला, त्या योजनेच्या विरोधात कोर्टात गेले, <clears throat> तुम्ही महिलांना विकत घेताय का, महिलांना भीक देताय का, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. जे त्याला द्यायला दानत लागते, हे फक्त बोलायचं आहे, बोलाची भात आणि काय बोलाचीच कडी, त्याला द्यायला दानत लागते. हे घेणारे आहेत, देणारे नाही आहेत.
आता वळूया मुख्यमंत्र्यांच्या शिरोशायरीकडे. पुण्यातील सभेत फडणवीस यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. यावेळी त्यांनी शिरोशायरी केली.
खरं म्हणजे पुण्याची निवडणूक हळूहळू गरम होते. ते दादा बोलतायत, हे दादा बोलतायत, अण्णा बोलतायत, आता जरा निवडणुकीला रंग भरतोय. आपलं एक तत्व आहे, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, वरना जमान जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं.
पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमने सामने आहेत. हा मुख्यमंत्र्यांचा राष्ट्रवादीला टोला होता. पुढची बातमी आता सुजात आंबेडकरांच्या गौप्यस्फोटाची. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी केलाय. महानगरपालिका निवडणुकीनंतर त्या भाजपमध्ये प्रवेश करतील असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. यावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिले.
की ह्या निवडणुकीच्याच आधी प्रणिती शिंदे या भाजपमध्ये प्रवेश घेणार होत्या, ऑक्टोबर महिन्यातच घेणार होत्या, बरोबर की नाही? पण त्यांना फडणवीस साहेबांनी सांगितलं, थांबा, तीन महत्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका येते, महानगरपालिका येते आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, तुम्ही तोपर्यंत काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सगळे निव-, उमेदवार निवडून आणा आणि मग प्रणितीताई काँग्रेसमधनं भाजपमध्ये प्रवेश घेतील, अशी प्रणितीताईंची आणि फडणवीसांची डील झालेली आहे.
प्रणिती शिंदेजींनी आतापर्यंत कुठेही भाजपमध्ये संपर्क केला नाही, कुठल्याही संपर्कात नाही. कुणाच्याही व्यक्तिमत्वाबद्दल असं विधान करून त्यांच्या पॉलिटिकल कॅरियरला डॅमेज करण्याचा कुठे प्रयत्न कोणी करू नये. प्रणिती शिंदेजी यांनी कधीही भाजपच्या कुठल्याही नेत्याशी संपर्क केला नाही.
सुजात आंबेडकर यांनी केलेल्या दाव्यानंतर खासदार प्रणिती शिंदेंनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिले. माझ्या रक्तात काँग्रेस असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मित्र पक्षाने तरी भान ठेवावा. ही लढाई आपली सगळी सगळ्यांची संविधान जपण्यासाठी लढाई आहे, नाहीतर शत्रू विरोधक आपला फायदा करून घेतील. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, मी वारंवार सांगितलं, माझ्या रक्तात काँग्रेस आहे.
ओवेसी आणि नवनीत राणांमध्ये जुंपली ती बातमी पाहूया. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसींच्या टीकेवर अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणांनी जोरदार पलटवार केलाय. ओवेसींना पाकिस्तानला पाठवा असा घणाघात त्यांनी केलाय. तुम्ही चार नव्हे तर आठ मुले जन्माला घाला.